आपलं आपण जवळजवळ तीन हजार लोकांपर्यंत या वस्तू पोहोचवणार आहोत. आहे की पुन्हा एकदा शेतकरी पुन्हा अगदी जोमाने जसा तो पहिले काम करत होता तसाच त्यांनी पूर्णतः चांगला आपल्या पायावर उभं राहावं. दहा हजाराची मदत आम्ही त्यावेळेला केलेली होती. पाहतो की कसं नियतीचा खेळ वाईट असतो.
लोकांचा आदेश आला, त्या आदेशाचे पालन आम्ही शिवसैनिक करत असतो. पूर्ण टीम अशी उद्या सकाळी निघणार आहे. फक्त शिवसेनेमध्येच होऊ शकतं, कारण
आम्ही आता उद्या सकाळी आमचे टेम्पो घेऊन निघणार आहे.
दिवाळीचा सण जवळ येत असल्यामुळे त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचा खूप चांगला प्रयत्न करत आहेत.
किसी भूले की राह बन जाऊं मैं या किसी दुखियारी की आह बन जाऊं मैं, मेरी नजर में भगवान तो बहुत दूर है, बस चाह इतनी कि नेक इंसान बन जाऊं मैं.
तर पाऊस ज्याची शेतकरी दरवर्षी आतुरतेने वाट पाहतो, पण यंदा त्याच पावसाने अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधव अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडले आहेत. घर, जनावरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती पाण्याखाली गेली आहे. या संकटाची तीव्रता ओळखून जोगेश्वरीतून एक मोठा निर्णय घेण्यात आला. खासदार रवींद्र वायकर यांच्या मार्गदर्शनानुसार शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा खारीचा वाटा म्हणून तीन हजार किट्सचे वाटप होणार आहे. या किटमध्ये चाळीसहून अधिक जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. दैनंदिन वापरातील गरजेच्या वस्तूंपासून अन्नधान्यांपर्यंत सर्व काही. जोगेश्वरीतील सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात मनीषा वायकर यांच्या उपस्थितीत सर्व कार्यकर्ते मिळून हे किट्स तयार करण्यात आले. त्यांचा एकच उद्देश, शेतकऱ्यांच्या वेदनेत आपणही सहभागी व्हावं, कारण शेतकऱ्याशिवाय भारताचं पोट अर्ध भुकेलं राहतं आणि त्याच्या हाती थोडासा दिलासा पोहोचवणं हेच खरं राष्ट्रसेवकाचं कर्तव्य आहे. दरम्यान बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात. मॅडम, काय सांगाल, साधारणतः या ही जी मदत आपल्याकडून केली जाते यामध्ये किती लोकांपर्यंत ही मदत पोहोचणार आहे आणि यामध्ये कसल्या कसल्या गोष्टींचा समावेश आहे?
आपलं आपण जवळजवळ तीन हजार लोकांपर्यंत या वस्तू पोहोचवणार आहोत आणि जवळजवळ चाळीस वस्तू आपण पोहोचवतोय. मध्ये गॅसची शेगडी आहे, आपल्या जीवनावश्यक ज्या काही वस्तू आहेत, मग ती तूर डाळ असो, साखर असो, तांदूळ असो, त्यानंतर आपण त्यांना भांडी देतोय, कपडे देतोय, जे काय त्यांना मग साड्या असतील, चटया असतील, बॅगा असतील, छत्र्या असतील, अशा सगळ्या माध्यमातून आपण सगळी म्हणजे सर्वतोपरी आपण त्यांना प्रयत्न करतोय की त्यांना थोडीफार फुल न फुलाची पाकळी आपल्याने जेवढं जमेल तितकं आम्ही त्यांना सहकार्य करतोय. आपण पाहतोच आहोत की आता सरकारने त्यांना आपण पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की पुन्हा एकदा शेतकरी पुन्हा अगदी जोमाने जसा तो पहिले काम करत होता तसाच त्यांनी पूर्णतः चांगला आपल्या पायावर उभं राहावं आणि यासाठी आम्ही सर्व जनता, आम्ही सर्व जोगेश्वरीच नाही तर संपूर्ण आमची लोकसभा, रवींद्र वायकर साहेब खासदार, त्यांनी त्यांच्या माध्यमातून जे सगळं आम्ही सगळं जे करत आहोत, आमची इच्छा आहे की या प्रत्येक शेतकऱ्यांना एक मदतीचा हात आमच्या जोगेश्वरीच्या तर्फे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये शिंदे गटातर्फे काही म्हणजे वायकर साहेबांतर्फे काहीतरी अ, एका कुठल्या तरी गावात गेले होते, त्यामध्ये एक शेतकऱ्याचा म्हणजे अक्षरशः रडताना आम्ही अ, तो शेतकरी पाहिला, त्याविषयी काय?
कसं आहे की आपल्याला आम्हाला असं आहे, वायकर साहेबांचा पहिल्यापासून स्वभाव आहे की कुठेही काही असू दे, कोणाचंही, म्हणजे अगदी जोगेश्वरीमध्ये आता आज जवळजवळ चाळीस वर्ष झाली त्यांना, अगदी साध्यासुध्या कार्यकर्त्यापासून नगरसेवक झाले, आमदार झाले, आज खासदार झाले, कोणाच्याही वेळप्रसंगी आम्ही धावणारे रवींद्र वायकर हे सर्व परिचित आहे सगळ्यांना. त्यामुळे त्यांची अशी इच्छा होती की सर्व सर्वात पहिले आपण निदान त्यांना चार पैसे तरी पोचवूया, कारण बिचाऱ्यांना खरोखरच त्यांची जी स्थिती होती. आणि म्हणून मग आम्ही काय केलं, राजू कापसे म्हणून आमचे एक कार्यकर्ते होते परभणीचे, त्यांच्या माध्यमातून साहेबांनी त्याला विचारलं की तू जा पहिले कोणत्या तरी एका गावाला जा, निदान दहा ते पंधरा लोकांना जरी आपण मानसिकरित्या आपण त्यांना सावरू शकलो, पैशाच्या रीतीने जरी त्यांना एक चार पैसे जरी त्यांच्या हातात आले तर तो कुठेतरी सावरेल. आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांनी त्यांना प्रत्येकी प्रत्येक शेतकऱ्याला दहा दहा हजाराची मदत आम्ही त्यावेळेला केलेली होती. आणि प्र आणि अक्षरशः ती माणसं रडत होती, ते कुठे म्हणजे घर घर त्यांची बिचाऱ्यांची कुठे वाहून गेली, त्यांचं काही नामोनिशान राहिलेलं नाही. आणि खरोखरच आपण पाहतो की कसं नियतीचा खेळ वाईट असतो की माणसाला कुठून कुठे टाकतो. आणि अशा याच्यामध्ये आपण सगळ्यांनी त्यांना मदत करणं ही काळाची गरज आहे आणि आम्ही हे कायम करत आलेलो आहोत.
सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. आमच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या शिकवण दृष्टिकोनातून आपले लाडक्या बहिणीचे लाडके असे उपमुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे, उत्तर पश्चिम जिल्ह्याचे कार्यसम्राट आणि कार्यप्रेरणा असलेले रवींद्रजी वायकर साहेब, तसेच आमच्या वायकर वहिनी, आमचे महिला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, संपूर्ण पदाधिकारी आणि शिवसैनिक, शाखा प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, त्याच्यामध्ये आमच्या संलग्न असलेल्या संपूर्ण संघटना. आपल्याला माहिती आहे की शिवसेना प्रमुखाचा आदेश आला, त्या आदेशाचे पालन आम्ही शिवसैनिक करत असतो आणि या टायमाला आमचा शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली आहे त्याप्रमाणे <clears throat> Eknath Shinde साहेब यांनी आदेश दिला आणि कुठलंही सत्कार किंवा कुठलंही फुल न घेता तुम्ही प्रत्येक गावामध्ये जिथे आपले बांधव, शेतकरी बांधव अतिशय खराब परिस्थितीमध्ये आहेत, संपूर्ण होत्याचा नव्हता झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून जिकडे तिकडे पाणी आणि तिथे खायचा पण प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आम्ही आठ ते पंधरा दिवस झाले येथे संपूर्ण आमचे शिवसैनिक जे कोणी सहकार्य करतील त्या दृष्टिकोनातून, म्हणजे आमचे व्यापारी बांधव असतील, आमचे हितचिंतक असतील, आमचे नगरसेवक आहेत स्थानिक, त्या लोकांच्या माध्यमातून आम्ही वायकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विभाग क्रमांक चार नंबरचा विभाग प्रमुखच्या नात्याने आमचे महिला आंबोकरताई आहेत, वहिनी आहेत, रचनाताई आहेत, आणखीन इतर शिवसैनिक साहेबांनी आदेश दिला तर आम्ही धावत सुटतो आणि त्याप्रमाणे आजच्या दृष्टिकोनातून जसं खिल्लारीमध्ये पहिला भूकंप झाला होता त्र्याण्णवमध्ये, त्याप्रमाणे आता असाच एक परिस्थिती मराठवाड्यामध्ये पूरपरिस्थिती झालेली आहे आणि त्यांना मदतीचा हात द्यायचा आहे. त्याच्या प्रत्येक घरात आम्ही जाऊन नावासकट तुम्हाला दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक घरात मोबाईल वगैरे दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनात आम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन ही चाळीस व-, वस्तुकीची किट आहे ती त्यांना आधार देण्यासाठी आम्ही त्यांच्या घरपोचता जाणार आहे. आज रात्री आमचे ट्रक एक दोन वाजता निघतील. उद्या सकाळी आम्ही शिवसैनिक वायकर साहेबांच्या नेतृत्वाखाली मग इथे गोरेगाव आहे, दिंडोशी आहे, ओरसाव आहे, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व आणि जोगेश्वरी असे सहा विधानसभेचे संपूर्ण टीम अशी उद्या सकाळी निघणार आहे. आणि त्याच्यासाठी समोरचा प्रत्येक शिवसैनिक आमचा एक गटाने एक मताने दिसतंय तुम्हाला काय आहे की हे फक्त शिवसेनेमध्येच होऊ शकतं, कारण स-, बाळासाहेबांचं शिकवणच तशी आहे.
माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उत्तर पश्चिम लोकसभेचे श्री रवींद्र दत्ताराम वायकर आणि आमच्या सौ अ, मनीषा रवींद्र वायकर यांच्या संकल्पनेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन हजार किटचं जे आता अ, इकडे जे पूर आलेला आहे तिकडे आम्ही चाळीस वस्तूंचं वाटपाचं एक किट बनवलेलं आहे आणि ते आम्ही आता उद्या सकाळी आमचे टेम्पो घेऊन निघणार आहे.
माननीय श्री उपमुख्यमंत्री आपले श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून अ, जे शेतकऱ्यांसाठी जी मदत चालू आहे त्याच्यासाठी एक अ, म- मदतीचा हात म्हणून ते खूप चांगले उपक्रम करत आहेत. आणि आमचे ला खासदार रवींद्र वायकर साहेब आणि अ, सौ मनीषा वायकर अ, मॅडम जे अ, शेतकऱ्यांसाठी जी मदत करत आहात आणि दिवाळीचा सण जवळ येत असल्यामुळे त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचा खूप चांगला प्रयत्न करत आहेत ते.
एकच लाईन माझ्या लक्षात येते, एका शायरनं बोललेलं आहे की किसी भूले की राह बन जाऊं मैं या किसी दुखियारी की आह बन जाऊं मैं, किसी भूले की राह बन जाऊं मैं या किसी दुखियारी की आह बन जाऊं मैं, मेरी नजर में भगवान तो बहुत दूर है, बस चाह इतनी की नेक इंसान बन जाऊं मैं. ह्याच लाईन ह्याच लाईनीला चरितार्थ करताना आपले विभाग प्रमुख आपले ज्ञानेश्वर सावंत साहेबांनी हे यांची मेहनत केलेला प्रयास आहे. वायकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एवढं सगळं मेहनत केलं, त्यांच्या खाली त्यांच्यासाठी उभे आलेले सगळे मित्र आहेत. इथे कुठल्याही पक्षाचं नसून हे बघा आमचे दीपकजी आहेत, सगळे लोक इथे आलेले आहेत, सगळे इथं येऊन मेहनत करताना सकाळी तीन वाजता इथून निघणार आहेत आणि सगळं पूरग्रस्तांना आम्ही सगळे मिळून मदत मदत करणार आहोत.
एक एक प्रयत्न केला गेला. या ठिकाणी जवळपास तीन हजार किटचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे आणि हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल याची हमी मनीषा वायकर मॅडमनी दिलेली आहे. कॅमेरामॅन इम्रान सोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.